आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा मतदारसंघात आज एक खळबळजनक घडामोड घडली आहे. एकतर्फी वाटत असलेली ही निवडणूक आता चुरशीची होणार आहे. मोहन वनखंडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघ लढवणार असल्याचं जवळपास निश्चित केलं होतं. आता त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून काँग्रेसमधून त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याचे संकेत दिसून आले आहेत. मोहन वनखंडे हे विद्यमान पालकमंत्री व मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहत होते. मात्र गेल्या काही कालावधीपासून हा दुरावा वाढला आणि यानंतर आता ते खाडे यांच्या समोरच आव्हान बनून उभे आहेत. आज नुकताच काँग्रेसचे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते मोहन वनखंडे सर मिरज यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. यावेळी महाराष्ट्राचे प्रभारी आमदार रमेश चेन्नीथला, माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील, जितेश भैया कदम, प्राध्यापक सिकंदर जमादार व इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत प्रवेश केला.